नमस्कार ज्येष्ठा गौरीची कथा आतपाट नगर होतं तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता पुढे एके दिवशी काय झालं भाद्रपद महिना आला घरोघर गर लोकांनी गौरी आणल्या रस्तो रस्ती बायका दृष्टीस पडू लागल्या घंटा वाजू लागल्या हे त्या ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं मुलं घरी आली आईला सांगितलं आई आई आपल्या घरी गौरान आई म्हणाली बाळांनो गौर आणून काय करू तिची पत्री केली पाहिजे घावन घातल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काही नाही तुम्ही बापाजवळ जा बाजारातलं सामान आणायला सांगा सामान आणलं म्हणजे गौर आण मुलं तिथून उठली बापाकडे आली बाबा बाबा बाजारात जा गावन गाठल्याचं सामान आणा म्हणजे आई गौर आणल बापानं घरात चौकशी केली मुलांचा नात ऐकला मनात फार दुःखी झाला सोन्यासारखी मुलं आहेत पण त्यांचा हट्ट पुरवता येत नाही गरिबी पुढं उपाय नाही मागायला जावं तर मिळत नाही त्यापेक्षा मरणं ना बरं म्हणून उठला देवाचा धावा केला तळ्याच्या पाळी गेला जीव द्यावा म्हणून अर्ध्या वाटेवर गेला इतक्यात संध्याकाळ झाली जवळच एक म्हातारी सवाशीन भेटली तिनं त्याची चाहूल ऐकली कोण म्हणून विचारलं ब्राह्मणानं हकीकत सांगितली म्हातारीनं त्याचं समाधान केलं बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं बायकोनं दिवा लावला चौकशी केली पाहुणेबाई कोण कोण आणल्या म्हणून विचारलं नवऱ्यानं आजी म्हणून सांगितलं बायको घरात गेली आणि अंबिला करता कन्या पाहू लागली तो मडकं आपलं कन्यांनी भरलेलं दृष्टीस पडलं तिला मोठं नवल वाटलं ही गोष्ट तिने आपल्या नवऱ्याला सांगितली त्याला मोठा आनंद झाला पुढं पुष्कळ पेज केली सगळ्यांनी पोटभर खाल्ली सगळीजण आनंदानं निजली सकाळ झाली तशी म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली मुला मुला मला नाहू घालायला सांग म्हणून म्हणाली घावन घाटलं देवाला कर नाही काही म्हणू नको रडगानं काही गाऊ नको ब्राह्मण तसाच उठला घरात गेला बायकोला हाक मारली अगं अगं ऐकलंच का आजीबाईला नाहू घाल असं सांगितलं आपण उठून भिक्षेला गेला भिक्षा पुष्कळ मिळाली सपाटून गुळ मिळाला मग सगळं सामान आणलं ब्राह्मणाला आनंद झाला बायकोनं सर्व स्वयंपाक केला मुलं बाळ सुद्धा पोटभर जेवली म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं ब्राह्मण म्हणाला आजी दूध कोठून आणू तशी म्हातारी म्हणाली तू काही काळजी करू नको आता ऊठ आणि जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंट पूर तितक्यांना दावी बांध संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावं घेऊन हाका मार म्हणजे त्या येतील तुझा गोठा भरेल त्यांचं दूध काढ ब्राह्मणानं तसं केलं गाई म्हशींना हाका मारल्या त्या धावत आल्या ब्राह्मणाचा गोठा घाई गाई, गाई म्हशींनी भरून गेला ब्राह्मणाने त्याचं दूध काढलं दुसऱ्या दिवशी खीर केली संध्याकाळ झाली तशी मतारी म्हणाली मुला मुला मला आता पोस्ती कर ब्राह्मण म्हणू लागला आजी आजी तुमच्या कृपेनं मला आता सगळं प्राप्त झालं आता तुम्हाला पोस्ती कसं करू तुम्ही गेलात म्हणजे सर्व नाहीसं होईल म्हातारी म्हणाली तू काही घाबरू नको माझ्या आशीर्वादानं तुला काही कमी पडणार नाही ज्येष्ठा गौर म्हणतात ती मीच मला आज पोस्ती कर ब्राह्मण म्हणाला हे दिलेलं असंच वाढावं असा काही उपाय सांग गौरीनं सांगितलं तुला येताना वाळू देई ती साऱ्या घरभर टाक हांड्यावर टाक मडक्यांवर टाक पेटीत टाक गोठ्यात टाक असं केलंच म्हणजे कधीही कमी होणार नाही ब्राह्मणानं बरं म्हटलं तिची पूजा केली गौर आपली प्रसन्न झाली तिनं आपलं व्रत सांगितलं भादव्याच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावं दोन खडे घरी आणावे ऊन पाण्या न धुवावे गौर व कनिष्ठा गौर म्हणून त्यांनी त्यांची स्थापना करावी त्यांची पूजा करावी दुसरे दिवशी गोड तिसरे दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा सवासनेशी ओटी भरावी जेऊ घालावं संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल सतत संपत्ती मिळेल ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी, देवाच्या दारी गाईच्या गोठी पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण धन्यवाद